अगं राधे तू आलू आलू चालना, तुझ्या पायाखाली दगड येना. अगं राधे तू आलू आलू चालना, तुझ्या पायाखाली दगड आहे ना. बघ बाया खाली दगड येईना, ती गाय बघेना. काय मग काय मग काय काय जेवली जेवली नाही? चल येते का जेवायला? अगं राधे तू आलू आलू चालना, तुझ्या पायाखाली दगड येना. मेला ऊन बघा किती पडेना, न तेच चटक लागना. राधे तू आलू आलू चालना, तुझ्या पायाखाली दगड येना. अगं राधे तू आलू आलू चालना, तुझ्या पायाखाली दगड येना. बघतो ऊन कधी ग पडेना, त्याच मला चटक लागे. आज आमची ज्वाराची आहे, तर बघा तुम्ही, आम्ही आलेलो आहे शेतावर. तुम्हाला आज मी दाखवतो कशी ज्वाराची काय करायचं. त्या दिवशी आमची कापणी झाली, आज आमची जोरणी आहे न. काय बाई आज बघा ऊन बिन लागतंय ना, जेवण आणलाय बाबू, ऊन कसला लागतंय. बा आता ट्रेन आली मोहिनी. चल सर, नुसतं आलट पालट घालायला लागतं ना शेतातून. मोहिनी काय करतोय? मोहिनी काय आणतोय? <laughs> मोहिनीची बोलतीच बंद झाले. तर आम्ही आलेले आहो कवल्या आणायला. तर कवल्या म्हणजे काय तुम्हाला माहिती नसेल तर मी दाखवतो तुम्हाला. मोहिनी कसं वाटतंय शेतावर? <laughs> कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर का? शेतकरी नवरा पाहिजे ग बाई मला, शेतकरी नवरा. ह्याला काय बोलतात? ह्याला भात बोलतात? सांगू का? याला कवल्या बोलतात, कवल्या. हम्म. तेवढं काम निघायचा. मी पण घेतो कवल्या, आता माझा वरकाच काढायचा. मी बोललो माझा तेवढा वरका निघायचा, मी पण एक पिंडी उचलली आणि चाललो. भूतच झाले मी. तोंड बघ.
मोहिनी, काय येते का नाही तुला? असं काय असं? तर गाईस, तुम्ही बघू शकता, मोहिनी शिकली. फॉग जर तू
फॉग चालला.
घरी जा डायरेक्ट सांगतो. घरी.
पम्या जरा पोर बघतो रे मी, पोरच नाही रे चांगले भेटत.
इन्सर्ट बघायची का?
बघत
तर बघा, मला काय काम लागलाय, मोहिनीला तिकडं वेगळा काम लागलाय,
झाडू खाते.
मला झाडू खात्यात काम लागलाय. हम झाड़ू मार रहे हैं और ति- तिकडची पब्लिक वो काम कर रही है. वो काम तो बहुत डेंजर भी नहीं है और मेरे को डेंजर काम दिया है. अ, तर तुम्ही बघू शकता, मला कसला डेंजर काम दिलाय बघा. मला हम, हमको झाडू खाते में काम करायला लागलाय. आता मी झाडू खात्यात काम करत आहे.
आता मी जोड
<laughs> आता तू जोडत आहे का?
बघायचंय का?
तर बघू शकता इकडं मी बाबा पकाच घेतलाय का? वा. मुलगी शिकली, प्रगती झाली. हमको झाड़ू खाते में काम लगा है, वो भी बहुत डेंजर. वो आ, आ, हिलता भी नहीं, <laughs> उसको हिलाना पड़ता है ऐसा पैर से.
नाकात गेलं. मजा येते.
जा मग, मजा आहे तिथं. खाज आली का मग खाजो इकडनं तिकडनं. हमकी ड्यूटी सेकंड की लगी है, फर्स्ट की खत्म हुई. बाई, काय हा प्रकार असतं बाबा.
बरोबर करते ना?
एकदम बरोबर कर तू. तर बघ, भाकरी तसाच
तो का?
भात नाही ठेवायचा. आता मोहिनीची ड्युटी लागलेली आहे.
आता
माझी खपली, आता मोहिनीची लागली ड्युटी. आपको क्या समझ में नहीं आता है क्या रे? तेरे को समझ में नहीं आता है क्या कुछ भी?
बघितले त्यांनी.
छान आहे, पण आता फोटो दाखवून चलो दोपटाई करो.
करो ना मग. द्या मामा, द्या इथं. मामा इथं द्या. मामा मारा.
लागल साईडला पंख्याची पण गरज नाही.
मामा डायरेक्ट कराटे.
मामा कराटे करायला लागला. फोन आलाय ब मामाच्या. तर हे गाईज, आता आमची जोरून झालेली आहे. आता तुम्हाला मी दाखवते. चला लवकरात लवकर आम्ही आता जेवून घेतो, मग तुमच्याशी बोलतो. पहिले जेवतो आणि मग तुमच्याशी बोलतो. बाय. अय चला जेवायला. आमचा जेवण बिवून झालेलाच आहे. तर बोललं चल बसल्या बसल्या काय करायचं, तर तुमच्या शेतांच्या अंतर विहिरी असतीलच. आणि खरंच सांगते, साबणी बिबणीची गरज नव्हती पहिले, मातीत भांडी घासायची. तर मी तुम्हाला आज मातीत भांडी घासून दाखवेन. बघा मी आले आमच्या विहिरीवरती भांडी घासायला. पहिले साबणी बिमणी नव्हत्या, पहिले माती नद नाही तर राखाडीन भांडी घासायची. बाबो आता काय आलाय लिक्विड. आग लावा तुमच्या लिक्विडला. भांडी चोलायला नको म्हणून धराधर धराधर पाण्यात ना गोल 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 फिरवतात. तुम्हाला मी आज दाखवतो विहिरीवर भांडी घासून. मासं राहते ना मासं, बाबो पारली मासं किती आहे दिसतं का? त्यांना असं वाटलं मी खायला टाकायला आले बघा. तर बाई तुम्हाला माहिती आहे का, साबणी बिबणीची काही गरज नाही. पहिले तर लोक अशीच भांडी घासायची. अजिबात तेलकट बिलकट नाही भेटणार तुम्हाला भांडी, एकदम काचसारखी भांडी घासून.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, ज्याचे त्याचे कर्म तैसे फल देतो ईश्वर. पहिले तर त्या आता काय घेतात ताराचं गोल, पहिले नारळाची शेंबी घ्यायची त्यान भांडी घासायच्या. आता बाबू ताराचं गोल आल्यान तरी काय भांडी निघत नाही या बायांच्या. पहिले अशा विहिरींच्या आम्ही पाणी आणायला जायचो, गंगवयाचं पाणी न्यायला आम्ही. आता काय बोरिंग, बाबा बटन दाबला का ह्यो धराधर पाणी. काल्या मस्त नुसत्या करून ठेवल्या टोपच्या. पेक्षा पण भांडी एक नंबर भारीच. आता तिकडे नेण्यापेक्षा इकडेच ठेवतो भांडी. तुम्हाला दाखवू का पिंड? ही आहे त्यांचा बाबा होता ना शेतातला मालक, त्या बाबांनी बसून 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 ही शंकराची पिंडी बनवली. बरेच वर्ष झाली तशी नसतं. आणि या बांधावर एक नाग आहे, चार पाच बांधांच्या वरती तो फिरतोय, इथल्या इथेच फिरतोय तो, जास्त कुठं जाई नाही. आता ब बरेच दिवस झालं मी आल्यापासून काय दिसला नाही. आईला विचारला मी नी, नंतर तो बरेच दिवस काय मामाला पण नाही दिसला.
काय दिसतंय का नाही?
एकदा आमच्या बबलीला बारकीला टाकलेली आणि आम्ही शेतान वाल टाकत होतो. बाबा यो ती कुर्णा आला ना तिच्या जवळ, बाबा आम्ही नुसतं रडत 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 काय सांगू तुम्हाला. भांडी लगेच इथंच वरती घालून ठेवतो, तिकडे नाही शकता भांडी. आताच्या बाया बाबा इक्विड कांचा इक्विड ना कांचा काय बाबा विम बार. अगं बाय माती सारखी तर माझ्याच कुठं नाही. मातीनी भांडी घासाची, राखाडीनी भांडी घासाची. आता हे हांड आहे का हांड बघायला बाबो याकवा लावला, याकवा आमच्या घरी.
याकवा लावलाय.
अगं काय विहिरीतल्या पाण्यासारखी गोडी कुठंच नाही भेटणार. काय होतं ते दिवस न काय राहिल्या त्या आठवणी. त्या आठवणी आणायला पुढं काही टाइम नाही लागणार. पण हे बघ पडलो असतो मी. काय सांगू गं तुम्हाला, हे आपण आपण बाहेरच्या लोकांना पुढे नीट चालले आहोत. आपला मराठी माणूस कुठं काय करते त्या तुम्हाला बघव नाही. ही शेती विकत चालल्यान, डेव्हलपर होईत चालल्यान. अरे नका शेती विकू. अरे त्या बापाच्या बापाने राखून ठेवले पोराबालांना. आपण पण हा विचार करायचा आमच्या पोराबालांना राहू दे बाई, तुमच्या ना असा ना असा जाऊ दे, जागल्या जीवाची मजा करून घेऊ दे. काय जागल्या जीवाची मजा करता? तर बाकीचं पुढचं पण बघा ना, पुढच्या पोराबालांना ठेवा. तो पोऱ्या बोलेल की माझ्या पोराबालांना ठेवन. असा विचार करून करून किती पुरं जाल तुम्ही. तर चला आई नाही तर आता भडकल घेतले आता भात भरणी चालू होईल. जोरून झाली एक शेत, एक शेत तिकडे बाकी.
आलाय तो बघ.
हिंदी केसरीला इकडं शर्यती चालू होत्या तिथं. तो काय एकनाथ शिंदे आलाय वाटतं. हे बाई एकनाथ शिंदेचा हेलिकॉप्टर. तर भात भरणी चालू आहे इकडे बघा मोहिनी. तर बाई बघा अशा गोणी बिनी उचलायला लागतात घरी असल्यावर. बघू शकता तुम्ही. वाघीण आहे, वाघीण काय पण करल. पन्नास किलोचा बाचका उचलून घेऊन चालले. कायच आहे तिथं शिंग कशाला लाजायचा, मग कामा करायचे आणि तिथं पण नाही लाजायचा, बरोबर का नाही?
इकडं मासं पकडायचा प्लॅन चालूच होता. मासं पकडायला मम्मी पण बोलत चल, मी पण मी पण मासं पकडायला आले. तर बघू शकता तुम्ही मासं कसलं भारी भारी लागतात. अय, चल आई बोलवते तिकडं. या डब्यान काय आहे?
फराळ.
किती भेटलं?
बघा आता मी बघा नाही भेटली तर
कुठे ठेवली मच्छी?
ठीक आहे. तिथं तिथं लागतं तसं नाही इथं लागत, तिथं पटापट लागत.
पंटूच नाही का?
लांब लांब. काय पैसे
पकडा चला.
ते शानपण आहे.
हो तिकडे मजा येते हो, तिकडे लय फटाफट लागते. पकडन लगेच खेचला.
मासाला उभा राहून जमल का?
हा
सगळं आंब गेलं आणि ते विहिरीन.
लगेच खेचते हो. नेला. यो हा कोणता आहे?
यो दांडी खऱ्या
खरे.
अरे जीप काढली त्यांची त्याची तुम्ही.
घे.
चल बघू. मर्डर का?
मर्डर नाही, हाफ मर्डर आहे सध्या. फुल मर्डर घरी गेल्यावर.
मोठे मोठे पण आहे.
नाही कसं
दांड्या बऱ्याच पकडल्या. बघू शकतोय बघ.
गेला दांडा.
म्हणजे पातली कर तू.
हे गप, दुसरी व्हिडिओ चालू आहे, बंद करा.
तर काहीच बघू शकता तुम्ही लगेच.
बंद शकता. आम्हाला काही रिकामे पाठवत नाही आमच्याकडनं. जो जोरच मारले कामाची. आमच्याकडून नुसती कामं करून घेतात. मोहिनीकडे दिलाय पाट्यांचा भारा, ती तो घेतला. आणि माझा बघायचं का तुम्हाला काय माझ्या अवस्थेतले बेकार करून ठेवले.
बघू शकता
माझ्याकडे काय काय दिलंय बघा. काय घरी असल्यावर फायदा ह्योच असतो आमच्या आईचा. यो देऊ का तो देऊ, तिचं काय झालेलं आहे बघा. काय आम्ही आता शेतावरून आलेलेच होतो. मी सगळ्याला गप्र तर तवड्या बघते तर बघायची का काय गुड न्यूज आहे तुम्हाला.
पिल्ली घातली.
पिल्ली पिल्ली बघा असली भारी आहे. बरीच स्पायडर गँग घालतय ग. मग काय कॉंग्रॅच्युलेशन मोहिनी. पार्टी कधी? पार्टी कधी? काय र पोरिया, तुला मित्र झालं बघ किती, बघ किती झाली मित्र तुला. चेरी काय काय चेरी?
त्यांनी कसं पकडून ठेवलं बघा ना हात.
हम्म.